तर जय आदिवासी. अ, मी गोरेगाव, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे या गावचा एक अ, नागरिक आहे, जागरूक नागरिक आहे. तर विषय असा आहे की गोरेगाव अ, ठाकूर समाजाची दफनभूमी तुम्ही हे बघू शकता. तर ही गोरेगाव अ, समाजाची स- दफनभूमी आहे. तर गेले कित्येक वर्ष अ, आदिवासी समाजाचे प्रत्येक जोही कोण पुढारी असेल तो ग्रामपंचायतला, तहसीलदारला, तलाठीला सर्वाला पाठपुरावे करतात, परंतु अजून देखील काम झालं नाही. तुम्हाला ती तेही दाखवतो की आमची आदिवासी समाजाची दफन केलेली माणसं होती ती पण वाहून गेलेत. की येणाऱ्या काही वर्षामध्ये अजूनसुद्धा वाहून जातील. तर तुम्ही आता हा नाळा बघा, हा नाळा बघू शकता तुम्ही. तर सकाळीच नाल्याचं आखडून गेलेलं आहे बघा. तर आमची इथनं पहिले पायवाट होती आमच्या दफनभूमीमध्ये जाण्यासाठी. तर हा बघा, हा ओढा आहे, ते सरळ पाणी इकडनं येतोय. तर जिथं सध्या आता मी उभा आहे तिथनं फक्त बघा जेवढा अंतर त्या कॉन्क्रीटच्या बांधकामाजवळ दिसतोय आणि मी जिथं उभा आहे तर एक स चार पाच वर्षापूर्वी फक्त एवढंच जागा होती या ओढ्याची, परंतु आता तुम्ही इथून बघा किती जवळपास दो दोन पटीने जागा झाले. म म्हणजे तुम्ही समजा एवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात माती वाहून गेली आणि त्याच्यामध्ये आमची माणसं देखील वाहून गेली. आणि हे बघा, हे दफन केलेल्या माणसांची बघा अवशेष दगडींचे, विचार करा तुम्ही. तर ह्या ठिकाणी या एवढ्या एरियामध्ये त्या माणसाची बॉडी होती दफन केलेली. तर मी उभा आहे एवढ्या एरियामध्ये त्या माणसाची बॉडी होती, तर पूर्ण वाहून गेले. मागे या नाही का, अजून देखील भरपूर प्रमाणात ही छोटी जागा परंतु अजून पुढे गेल्यानंतर अजून मोठी जागा दिसते. तर थोडा आणि माझ्या इकडनं इकडं बघू शकता तुम्ही किती अंतर आहे, जवळपास जवळ जवळपास पन्नास फूट अंतर झालं आहे ओढ्याच्या आणि आमच्या दफनभूमीच्या मातीच्या जवळ. इथं पण तुम्ही बघू शकता, इथं पण देखील ह्या वर्षी तर नक्कीच काही केलं नाही तर ह्या वर्षी शंभर टक्के माणसं वाहून जातील दफन केलेली. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, ही दफनभूमी आहे आणि दफन केलेला माणूस आहे. आणि हा ओढा हा बघा, मला तुम्ही सांगा किती अंतर आहे. आणि जो तुम्हाला मागाशी दाखवला आपण तिथं पण जाऊन बघूया. ह्या तिन्ही ग्रामपंचायत सब सदस्यांनी मला वाटत नाही ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा तलाठीमुळे ऑफिसला जाऊन पाठपुरावा सोडूनच द्या, पाठपुरावा हे देखील आवाज देखील पण उठवला नसेल, मला पूर्णपणे कल्पना आहे. हे काहीच कामाचे नाहीत आमचे तिन्ही सदस्य. फक्त तुम्ही समजून जा, मी माझा बोलण्याचा अर्थ फक्त अंगठा द्या, काम चालू करा आणि मग खिसा गरम करून मागे सरा, बाकी तेच काही होऊ द्या. असे आमचे गोरेगाव ग्रामपंचायतचे सर्व सदस्य जेवढे आहेत तेवढे. आणि आत्ताच ग्रामसेवकांना मी बोल मिळू बोलणं करून आलो ग्रामसेवकांशी. ते मला बोललेत की रस तलाठीशी जाऊन हे करून या, आपले जागा आपलीच आहे, परंतु तलाठीकडे काम आहे या जागेचं, तिथं काम रखडलं आहे आणि ठाण्याला मंजुरीचं काम रखडलं आहे असं ते म्हणतात ग्रामसेवक. तर मी त्यांना पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, तुमच्या अगोदर देखील सरपंच झाले, ग्रामसेवक झाले, सदस्य झाले, त्यांनी देखील काही केलं नाही. तुम्ही देखील प्रयत्न करता पण तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नाही, कारण का तुम्ही पाठपुरावा करतात की नाही करत ते आम्हाला माहीत नाही. आमचे सदस्य तुमच्यापर्यंत पोचतायत की बाबा आमच्या अशी अशी दफनभूमीचं काम आहे, गावाचं काम आहे, रस्त्याचं काम आहे किंवा लाईटीचं काम आहे किंवा पाण्याचं काम आहे, अशी कामं समस्या घेऊन तुमच्यापर्यंत पोचतायत की नाही आहे मला माहीत नाही. मी स सांगू शकतो नसतील पोचत, कारण का ते तुम्ही समजून जा, खिसा गरम झाला की शांत. हे बघा, आता हे जवळपास मला अंदाज तर नाही आहे किती वर्ष जुनी आहे, आमचेच पूर्वजांची म्हणजे आमच्याच घरच्यांची हे आहेत, पण तुम्हाला नाव नाही माहिती. हे दोन्ही, हे आणि हे. आणि इथं आमचे देखील काका, आजोबा, आजी दफन करण्यात आलेत. हे पूर्ण दफनभूमी आहे. आणि हा ओढा आहे जो थोडा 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 प्र दरवर्षी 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 थोडा थोडा करून आमच्या दफनभूमीला खात चालला आहे. तर गेल्या वर्षी आम्ही आंदोलन केलं होतं, त्याच्यामध्ये आमचे श्रमजीवी संघटनेचे सरचिटणीस राजेश भाऊ चेन्ने यांनी देखील आम्हाला या जागेबद्दल हे केलं होतं, परंतु तरी देखील प्रशासनाचे डोळे उघडले नाही. बघा, दहा फुटीचा दहा फुटाचा नाळा आता जवळपास काय बाळू वांगारेचा काय झाला,
गाडी हा वाहून गेला.
आपली गोरेगाव ठाकूर समाजाची ना, गोरेगावची ठाकूर समाजाची दफनभूमी आहे, त्याच्यात त्याला दफन केलेला, तर त्याच्यामध्ये तो वाहून गेलाय.
हा. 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 वाहून गेलाय.
किती वर्ष झाली तरी पण
झाले महिना.
चार पाच वर्ष तरी झाली म्हणजे.
हा, पाच सहा वर्ष झाले बा.
हां, तर अजून पण दोन तीन माणसं वाहून गेलेत ना.
हा.
चालेल चालेल. पावसाळी महिन्यामध्ये आमच्या दफनभूमीची काय हालत आहे बघा. जगण्या माणसं जेव्हा जिवंत असतात त्यावेळेस तर हाल होतातच, परंतु प्रशासनाला तेवढंच आणि सरकारला तेवढं बघवत नाही, म्हणून माणूस मेल्यानंतर देखील त्यांचे असे हाल होतात. आमच्या आदिवासी ठाकूर समाजाचे दफनभूमीचे असे हाल आहेत आणि दफन केलेल्या माणसांचे असे हाल आहेत बघा. पूर्ण दफनभूमी, अर्धी दफनभूमी आमची वाहून गेले ह्या पाण्यामुळं.
ही आमची दफनभूमी. तर आता पाण्याचा प्रेशर कमी आहे. जेव्हा पाण्याचा प्रेशर जास्त असतो तेव्हा पूर्ण इकडनं पाणी वरतून पूर्ण माती कापत जातो आणि तो ब्रिज पडायला झाला आहे आता. आणि हा झाड बघा, हा झाड पण पडला आहे. तर हे बघून तरी आमच्या ग्रामपंचायतला, सरपंचांना, जे हो झा होऊन गेले त्यांना देखील आणि जे होणार आहेत, जे आत्ता सध्या कार्यरत आहेत त्यांना देखील आणि जे होणार आहेत त्यांना देखील जाग आली तर बरं होईल. बदलापूरची न्यूज रिपोर्टर श्रद्धा मॅडम. तर मागच्या वर्षी न्यू आपले बदलापूरवाल्यांनीच हे पूर्ण कव्हर केलं होतं आणि रस्त्याचं देखील कव्हर केलं होतं, परंतु रस्त्याचं थोडंफार काम केलं आहे, परंतु आमच्या वाडीमधलं अजून काम केलं नाही आहे. तर त्यांना मी बोलवलं आहे, ते येत आहेत, पंधरा वीस मिनटात पोचतील इथं. तर त्यांना पण ही परिस्थिती दाखवायची आहे, काय परिस्थिती आहे सध्या ते. चला आता आपण भेटूया त्यांच्याच व्हिडिओमध्ये. मागणी जवळपास आमची दहा ते पंधरा वर्ष झाले आम्ही मागणी करतोय, परंतु या कामामध्ये देखील आमचे ग्रामसेवक किंवा सरपंच किंवा आमदार यांच्यामार्फत दुर्लक्ष केलं जातो आहे. आणि गेल्या वर्षी पण याच कामासाठी आम्ही पाठपुरावा देखील, मोर्चा देखील काढला होता. आणि जसं तुम्ही गोरेगाव दुसऱ्या समाजाचं घर आहे तिकडं, तुम्ही ते तिकडं जाऊन बघितलं ना, तुम्हाला एक पण गल्ली किंवा एक पण रस्ता असं दिसणार नाही की त्याचं काम झालेलं नाही. आणि ही आमची आमचं आदिवासी वाडीचं एवढं दुर्दैव आहे की तुम्ही रस्ता तर स- गल्ली तर सोडूनच द्या, परंतु गटर किंवा आमचे रस्ते एवढे मोठ्या प्रमाणात ख खराब झालेले आहेत. समजा पाण्यामध्ये ज्या वेळेस वरनं पूर्ण चिखल किंवा माती येते त्या याच्यामध्ये गाडी सोडूनच द्या, चालता देखील येत नाही. आणि तसेच माझी विनंती आहे की आमदार निधीतून किंवा प्रशासनाने जे आपले राज्य सरकार आहे ते त्यांच्यामार्फत किंवा प्रधानमंत्री ग्राम सडक योजना यांच्यामार्फत देखील माझी विनंती आहे आपल्या पुढाऱ्यांना की आमच्या आदिवासी वाडीवरती लक्ष द्या. कारण का तुम्ही जेवढे आम मोठे खासदार, आमदार किंवा नगरसेवक जे कोणी येत आहेत ते फक्त गोरेगावचं समोरचं लुक बघतात, परंतु रिअल रूप लुक आदिवासींचं वाडीमध्ये काय आहे ते नक्की बघून जावं जावा.
काय याआधी सर्वे करण्यात आला होता काय?
हो, सर्वे करण्यात आला होता आणि या रस्त्याचं देखील काम झालं, पण एवढं निकृष्ट दर्जाचे काम झालं होतं तर मला बोलवले होते आणि काहीच त्याचं दोन वर्ष देखील टिकला नाही हा रस्ता, एवढं खराब झालेला आहे. तर मी ग्रामपंचायतीमध्ये जाऊन या रस्त्याचं देखील एस्टिमेट आणि जो काही निधी आला असेल त्याची देखील मी मागणी केली होती, परंतु त्यांनी मला काही सांगितलं.
अर्थात तर आपण बघतोय प्रशासनाकडे मागणी करण्यात वाडी येथे आहोत. खरं तर बघायला गेलं तर संपूर्ण मुरबाड तालुका सिमेंट कॉन्क्रीटचा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. बदलापूर शहर परिसर जर बघितला, शहर परिसर सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. शहर परिसरच काय तर याच वाडीच्या लगत असलेली गोरेगाव हा सुद्धा पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा या ठिकाणी, म्हणजे प्रत्येक गल्ली या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटची.